की आता एम एस सी बीने एक टेंडर काढलेला आहे आणि त्या टेंडरमध्ये लोकांच्या घरोघरी जाऊन अदानी कंपनी बळजबरी प्रीपेड मीटर बसवण्याचं काम करते. एक तर तुम्ही ज्या वेळेला ग्राहकांकडे मीटर बदली करायला जाता त्यावेळेला ग्राहकांना त्याची माहिती असली पाहिजे की तुम्ही माझा मीटर का बदलताय, त्याचा खर्च कोण देणार आहे. अनेक वेळेला अदानी कंपनीची लोकं बळजबरी जातात, त्यांच्या गळ्यात कुठल्याही प्रकारचं I D card नसतं, त्यांच्याकडे याच्या बाबतीतला कुठलाही जी आर नसतो. ही आलेली माणसं अदानी कंपनीकडनं आहेत, एम एस सी बीकडनं आलेत की चोरी करायला आलेली आहेत, याची कुठलीच माहिती कोणाला नसते. सो आज आम्ही यांना सांगितलेलं आहे, जी कोणी लोकं तुम्ही पाठवताय त्यांच्याकडे एक पत्र असलं पाहिजे, तुम्ही ते मीटर का बदलताय याच्या बाबतीतली माहिती असली पाहिजे आणि मीटर बदलताना तो ग्राहक हा समोर उभा असला पाहिजे. नाही तर होतं असं की ज्या वेळेला अनेक वेळेला वायर इकडची तिकडे झाली म्हणून लोकांना वीज चोरीचे आरोप केले जातात आणि लाखो रुपयाचं बिल त्यांच्याकडनं वसूल केलं जातं. सो आमची यांना आज मागणी आहे की जोपर्यंत ग्राहकाची परवानगी तुम्ही घेणार नाही तोपर्यंत मीटर बदलायचं नाही.
अ, पुढचा पाऊल का असणार जर ह्यांनी जर नियमप्रमाणे वागलं नाही तर?
बघा, माझं मत आहे की हे खरं तर या गोष्टीची गरज नाही आहे. माझ्याकडे आता जे जे कोणी तक्रारदार आहेत त्यांनी थोडी माहिती जमा केली, ही त्यांची माहिती आहे की बारा हजार रुपये प्रत्येक मीटरला सरकार देते. मला बारा हजार रुपये मीटरला देण्यासारखी आताची काही परिस्थिती आहे का सरकारची? सरकारला ठेकेदारांचे द्यायचे पैसे नाही आहेत, पगार द्यायला पैसे नाही आहेत आणि काहीतरी नवीन टेंडर काढता आणि त्यातून काहीतरी नवीन सुरू करता. खरं तर टेंडरच्या नावावर काहीतरी करायचं असतं, त्यातनं पैसे कमवायचे असतात, म्हणून या सगळ्या गोष्टी यांच्या चालू आहेत. यांना लोकांशी काही घेणं देणं नाही आहे. उद्या जर प्रीपेड मीटर तुम्ही आणलं तर त्या प्रीपेड मीटरमध्ये रात्री बारा वाजता समज माझे पैसे संपले तर बारा वाजता माझा मीटर बंद होणार आहे का? एखाद्या दिवशी माझ्या घरात कार्यक्रम असेल आणि एखाद्या माणसाचं लक्ष नसेल त्याच्याकडे तर माझ्या घरचं मीटर बंद होणार आहे की तुम्ही मला माझे पैसे संपल्याच्या नंतर चोवीस तास अठ्ठेचाळीस तास माझी लाईट चालू राहणार आहे काय? त्याच्या बाबतीतली पूर्णपणे माहिती ही लोकांपर्यंत पोचवली गेली पाहिजे, जी सरकारकडनं पोचवली गेलेली नाही आहे. आणि त्यातून लोकांमध्ये आणि अदानी कंपनीच्या लोकांमध्ये रस्त्या रस्त्यावर वाद होत आहेत, चाळी चाळीमध्ये सोसायट्यांमध्ये वाद होत आहेत आणि त्याच्या बाबतीत एक नियमावली यावी अशी आज आम्ही मागणी केली.